यवतमाळच्या एका विधवा महिलेच्या आयुष्यात जो अंधार पसरला तो केवळ तिचा पती आणि मुलाच्या मृत्यूमुळे नव्हता, तर सासरच्यांनी तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. पती आणि मुलाच्या अचानक मृत्यूनंतर बेचाळीस वर्षीय महिला एकटी पडली होती. तिच्या दुःखाचा फायदा घेत सासरच्या मंडळींनी तिला रोजगार मिळवून देतो असं सांगत मध्य प्रदेशला नेलं. पण इथं झालं असं की अमानवी कृत्य. महिलेला एका गुजरातमधील व्यक्तीला सुरेश पोपटभाई चौसानी फक्त एक लाख वीस हजार रुपयामध्ये विकण्यात आलं. त्या व्यक्तीने तिच्यासोबत दोन वर्ष लग्नाच्या नावाखाली शारीरिक आणि मानसिक शोषण केलं. तिच्यापासून मूल झाल्यावर तिला सोडून पळ काढला. या घटनेचा तपास सुरू झाला तेव्हा पोलिसांना धक्का बसला. सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात सासू दर्शना, तिचा नवरा पती गणेश, दीर संदीप, ननंद पूजा आणि तिचा नवरा जितेंद्र यांचा समावेश आहे. एक विधवा, एक आई जिला आपल्या माणसाकडूनच विकलं जातं. यवतमाळ हादरलं. या घटनेमागचं क्रूर सत्य समोर आलं. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.